हॅलो, चल आपा, अरे ती जायचं आपल्याला ती बांधाच्याकडे झाडं तोडायची.
कुठं जायचंय?
अरे ते आपल्याला बांधाच्याकडे झाडं तोडायची ती यार. पाऊस झालाय जरा जास्ती.
काय झालं? जाऊ मी तुम्हाला काम होतं बरं का वाईट थोडं.
हा ती काढायची आपल्याला. ती जर आता पाऊस असल्यामुळे आपल्याला ती आता अडचण येते या. ती थोडं थोडं तोडायचंय ना आपल्याला.
जाऊ तुम्ही काय मला का दवाखान्यात जायचं तर उशीर लागेल ना.
लागतच असतं वय तेव्हा ते आता आपलं काढावं लागेल ना, ते आपल्याला परत रानात अडचण येते या.
बरं जाऊ.
ती तोडून टाकायचंय. अरे ती संध्या ताप देतोय आपल्याला कोरटकराचा ताप देतोय म्हणजे ती आता ती आपल्याला ती झाडं बिडं तोडून देत नाही ना.
का कसं ताप देतोय ते बघू काय करतोय ते. मी येतो तू सगळं, तुला काय करायचं चल.
अरे पण अरे ती ताप देतोय ना.
बरं येतो मी तुझ सगळं.
तर तू ही बांधावर टाकतोय ही बघ, ही काय केलं रे ही बघ.
काय ते थांब थांब तू थांब. काय रे काय तुझी नाटकं चालली रे?
हा ए ए
तुला काय केलंय पाहिजे तुला काय
ओय, ओय, तुम्ही तुम्ही माझ्या रानात टाकले, मी
ए ए
बिलकुल टाकलं होतं.
बांधाव ठेवलंय,
ए
तुला सांगितलं ना तुला सांगितलं ना
बांधाव ठेवलंय मी मी बांधाव ठेवलंय, रानात टाकलं नाही कोणाच्या.
ए थांब. ए
तर तो थांब थांब.
ए हात ए
तुमची लय दादागिरी झाली आता.
तुझं
गेला मार.
तुम्हाला वाटत असेल तुम्हाला वाटत असेल आम्ही म्हणजे हे आहे.
काय काय वाटत किती वेळा झाले? किती वेळा झाले?
ह्याला ठेवायचंच नाही,
अरे मी
किती
ह्याला ठेवायचं नाही,
बी गरीब आहे म्हणजे काय असं नाही, माझ्याकडे बी हे आहे,
किती वेळा झाले?
याला ठेवायला नाही.
ताकद आहे तशी.
ह्याचं पाय तोडायचं का पाय तोडायचं का पाय ह्याचं?
हा बघतो तुमचं दोघांचं बी.
हे? आय, होती, थांब थांब ह्याचा थांब ए, थांब.
अरे तुम्हाला काय वाटलं?
ह्याचा पाय तोडायचा, थांब थांब ह्याचा पाय तोड तू, थांब आ, थांब थांब ह्याचा पाय, यार, थांब ह्याचा.
तू तुम्ही तुमचा ऐकतो पण हियानं आती चालवलंय.
फक्त शांत राहा तुम्ही आम्हाला. हा बर,
तो आम्हाला म्हणतोय उलट ठेव का बाया पोराचे तू काँग्रेस टाकून इकडे सारखं आम्ही काय आमच्या माझ्या माग माझे माझं काम आहे.
अरे ऐका, आम्ही मिटवाय आलोय, तुम्ही थोडं ऐकता का?
बरं आता संपली
आम्हाला बी थोडं कळतंय.
मग
थांब, तुम्ही दोघं बी बा शांत राहा थोडं. तुम्ही ही काँग्रेस काढलाय, तिथं समजा काढलाय, तुम्ही बांधा का म्हणून ठेवला गाड्या?
बाबा
ऐकून घ्या थोडं, शांत राहायचं, ऐकायचं.
अरे आम्हाला तुम्ही दाखवून आम्हालाच गप करताय का?
आम्हाला जे कळतंय आम्ही गप कुणाला करणार नाही. फक्त काय करायचं, समाज बनला काँग्रेस काढला की तिकडे कुठेतरी जापनायचा.
मग त्याला म्हणलं तिकडे पेटवायचा, तू हिथं आमच्या ह्याच्यावर टाकू नको.
मग त्यांनी टाकला होता राव सरपंच, त्यांनी टाकला होता, त्याला
त्याला विचारा अजून काय समोर.
अव तुम्ही काढल्या त्याच्या रानात काय दिसतंय का?
इचरा तुम्ही. हा? काय दिसतंय काँग्रेस आहे
अरे आमच्या बांधून टाकला काँग्रेस.
थोडं काय होतंय, आम्ही बाजू धरत नाही, जे आम्हाला दिसतंय ते आम्ही त्याचा होणार.
ही असं आहे बघ, तुला सांगता ह्यांचं सगळं ह्यांच्याच बाजूने बोलणार आहे.
अजिबात
अरे बघू
कोण सरपंच
बोल नका
काय असेल ते मग पुन्हा काय
केला?
तुम्ही.
असेल ते.
कोण नाही रे देवा, तुझ्याशिवाय कोण वाले आहे आम्हाला गरीबाला. गरीबावा असा अन्याय नाही झाला पाहिजे देवा. नाथ महाराजा बघून घे रे नाथ महाराजा. हे असं काय शेतकऱ्याचा पाऊस आला तरी शेतकऱ्याचंच नुकसान आहे, नाही पाऊस पडला तरी शेतकऱ्याचंच नुकसान आहे. कसं ह्या शेतकऱ्यानं जगलं पाहिजे सांग देवा सांग. आता कसं करायचं ह्या शेतकऱ्यानं? इतकं हे असतं का रे? एकतर शेजाऱ्याने बी ताप दिला या वर्ण निसर्गाची साथ नाही. काय केलं पाहिजे या शेतकऱ्यानं सांग.
सांगा नीट म्हणून, पण तुम्ही सांगितलं ना नाही व्यवस्थित त्याला.
थोडा शांत राहा, काय कर हे आता तुझ्या.
काय आता सरळ आहे का मला सांगा की एक तर आमच्या घरात ते माणूस असं झालेला आहे, कोण आहे कास करायचं तर गरज होते का? ऊस पेटावला मग ते ताराने पेटला, ते पेटावलं तर पेटला का?
अरे ते कुणी पेटावला काय ते बघू आपण.
आमचा त्याच्यावर सांग सांग काय त्याच्यावर.
तो एक काम करू आपण, ते तुझ्या माग काहीतरी भोग दिसायला लागलाय तर ते वरच्या आलेला एक पुजारी म्हणाय बघ पंचांगनाथ ह्यात बघत चांगलं काय आपण आहे का बघू त्याच्याकडे जाऊन वाटलं.
हा बर, तुम्ही येता का माझ्या संग?
चल.
का सरपंच पाटील मग सगळ्याला सांगतो मी, कुणी असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, सरपंच जरी असला आणि पाटील असला,
हा.
बरोबर आहे.
देवाचा देव असला ते त्याचं कर्म.